मी रोहिणी भोईर zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बनवतोय भाजणीच्या चकलीचं पीठ. बरोबर, भाजणीची चकली करतोय, तर आपण साहित्य काढूया.
आपण या कपाच्या मापाने घेतलेले आहेत 4 कप तांदूळ.
4 कप
हे जाडे तांदूळ घरात जे वापरतो आपण रेशनचे वगैरे चालतील. तर 4 कप आपण तांदूळ घेतलेले आहेत. या कपाच्या मेजरमेंटने सगळं साहित्य घेतलंय.
हे 1 कप चण्याची डाळ, 1 कप मुगाची डाळ आणि 1 कप उडदाची डाळ. अर्धा कप पोहे घेतलेत जाडे आणि अर्धा कप साबुदाणे घेतलेत मी. हे जिरे घेतले मी 2 मोठे चमचे आणि अर्धा कप मी हे घेतले धणे. हे तिल आहेत पण तिल आता नाही टाकायचे, आपण करताना टाकायचे आहेत. आपण नंतर काय घेतो ते नंतर दाखवूया. हे भाजणीचं साहित्य. आपण चण्याची डाळ टाकली आहे भाजायला.
ठेवताना पहिले बोल, पहिले आपण चण्याची डाळ भाजून घेणार आहोत. आपण परातीत बोल.
आता मूग डाळ टाकतोय.
आता मूग डाळ आपण भाजून घेऊया. आपण छानपैकी धान्य भाजून घेऊया. मूग डाळ भाजतोय आपण आता. आता आपली मूग डाळ बघा भाजून झालेली आहे, काढून घेऊया. आता आपण उडदाची डाळ घेतोय. जराशी आपण सगळं धान्य आहे ना त्यांना पावडर असते, तर आपण थोडं ओल्या कपड्याने असं पुसून घेतलेलं धान्य, थोडं फॅन खाली ठेवायचं पुसून झाल्यावरती आणि मग भाजायला घ्यायचं. तर आपलं बघा डाळ कशी भाजली गेली ती आता आपण काढून घेऊया. आता बघा आपण साबुदाणे भाजून घेऊया. 3 डाळी आपल्या भाजून झाल्यात. आता आपले साबुदाणे पण भाजून झाले. आता आपण पोहे भाजून घेऊया.
पण लालसर असं थोडे हलके लालसर केले पोहे छान मस्त खरपूस भाजलेत आपण. काढून घेऊया आपण पोहे पण. आपण तीळ पण त्यातच टाकून घेतले. आता हलके भाजून घेऊया तीळ पण, पोहे पण काढून घेऊया. तर तांदूळ भाजून घेऊया.
1 किलो राहील.
आता ना आपण धणे आणि जिरं भाजून घ्यायचंय.
पावणा वाटी आपण हे घेतलं ज्वारीचं.
पावणा वाटी म्हणजे 3/4 वाटी आपण ज्वारीचं पीठ घेतलंय, ते पण हलकसं भाजून घ्यायचंय. आपण इथे 1 टेबलस्पून ओवा घेतलाय, भाजून घेऊया थोडासा. आता हे सर्व भाजलेलं धान्य ताटामध्ये काढून थंड करून घेऊया फॅन खाली आणि दळायला देऊया चक्कीमध्ये. चक्कीवाल्याला आपल्याला फक्त एवढंच सांगायचंय, चकलीचं पीठ आहे. तर आता आपण हे दळून आणलंय, आता बघूया पुढे आपल्याला काय करायचंय.
आज आपण चकल्या बनवतोय, भाजणीच्या चकल्या. येतो ना यासाठी
त्यासाठी ना आपण ही भाजणी आणली, दळून आपण जे पीठ सांगितलेलं, आपण जे काढलेलं धान्य वगैरे भाजून घेतलं, त्याचं हे पीठ दळून आणलंय. हे आता आपण किती वाटी घेतलं?
हे 2 वाट्या घेतल्या
हे 2 मोठ्या वाट्या घेतलं पीठ आपण इथे. या भांड्याच्या हे बघा, या कपच्या मापाने, मेजरमेंट कपच्या आपण 2 वाट्या हे पीठ घेतलंय.
जास्त.
आपण ना इकडे 1 ग्लास पाणी गरम करून घेतलंय.
आपण आता साहित्य काय टाकतो ते बघूया. हे जिरं आहे, अर्धा चमचा मी जिरं घेतलंय. तुम्हाला टाकायचं तेवढं टाकू शकता तुम्ही, 1 चमचा वगैरे. आम्हाला कमी लागतं म्हणून आम्ही कमी घेतलं. हा ओवा आहे, आपण अर्धा चमचा आहे. हे छोटे 2 चमचे मी पोहे खातो ते चमचे 2 तीळ घेतलेत. ही धणे पावडर आहे अर्धा चमचा. हा पाव चमचा हिंग आहे बघा. हा 1 चमच मी मिरची पूड घेतली काश्मीरी, अगदी पाव चमच्यापेक्षा पण कमी, अर्धा एवढीशीच मी हळद टाकते. आणि पाव चमचा मी मीठ घेतलंय. तुम्हाला लागेल तसं चव चाकून तुम्ही टाकू शकता, खारट व्हायला नको. पाव चमचा मी टाकलाय.
आता ना आपण इथे अर्धी वाटी तेल गरम करून घेऊया, त्यातनं आपल्याला किती टाकायचं ते बघूया. आता आपण बघा इथे जिरं पावडर घेतोय. किती घेतली? 1 टीस्पून. हा, आता आपण ना या चमच्याच्या मापानेच 1.5 चमचा तेल घेणार आहे. हे एकदम गरम तेल झालेलं आहे, कडकडीत गरम, ते आपण ह्याच्यात टाकून घेणार आहे. एक आणि अर्धा बस, आणि मिक्स करून घेऊया.
जसं लागेल तसंच
आता आपण एकदम कडकडीत पाणी गरम करून घेतले, ते पाणी टाकणार आपण. असं चांगलं चटका लागेल असं गरम आपल्याला पाणी हवं. आपण ना गुठळ्या ज्या आहेत ना पाण्याच्या, ते हे बघा असं गरम पाणी आहे ना, आपण ह्यांनीच मोडून घेतलं. गरम पाणी थोडं थोडं टाकून आपण मळून घ्यायचं. आता आपलं पीठ आहे ना मळून झालंय बघा, चांगलं मऊसर असं पीठ मळलं, एकदम कडक पण नाही नरम पण नाही, असं मऊ आहे एकदम छान असं पीठ मळून घेतलं आपण. आता आपण साच्यात भरून घेऊया.
पीठ छान मळून घेतलं आपण. आता आपण चकलीचा साचा घेतला आणि त्याला आतून तेल लावून घेतलं. त्यात पीठ भरून चकल्या पाडून घेऊया. आता तेल छान तापवून घेतलं आणि एका वेळी 3 ते 4 चकल्या आपण सोडल्या.
आणि सर्व चकल्या आपण छानपैकी तळून घेतल्या. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.